अर्थात आनंद हा वाटणारच की सर्व नगरसेवकांनी, पक्षश्रेष्ठींनी, आप्पांनी, भाईंनी विश्वास टाकला. अजीव गेले पस्तीस वर्ष झाले राजकारणामध्ये निष्कलंक रीतीने काम करत होता. सर्व प्रकारची प्रशासनाची कामं, कायदेशीर कामं, मेडिकलची कामं, सर्व कामामध्ये त्याचा हातखंड आहे. वसई तालुक्यातला प्रत्येक नागरिक, राजकीय पक्षातला नागरिक जो आहे तो अजूभाईंची खूप चांगले संबंध त्यांचे आहेत. कारण गेले पस्तीस वर्षाले राजकारणामध्ये असताना कोणाशी वादविवाद, भानगड, वाद कधी त्याचा झाला नाही. आणि अशी व्यक्ती जी निष्कलंक आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत भ्रष्टाचार किंवा आणि कुठल्याही प्रकारचा आरोप झालेला नाहीये, अशी व्यक्ती या महापालिकेला महापौर म्हणून मिळणं हे खूप महत्वाचं होतं. गेले पाच सहा वर्ष झाले प्रशासकीय काळामध्ये खूप कामाचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्याला चालना देण्यासाठी अजीवसारखा काम करणारा माणूस, प्रशासनाची माहिती असलेला माणूस, प्रशासनावर वचक असलेला माणूस, प्रशासनाची सगळ्याचे रिलेशन चांगले असलेला माणूस, टेक्निकल आणि कायदेशीर माहिती असलेला माणूस हा महानगरपालिकेला आवश्यक होता आणि अजीवच्या रूपाने तो मिळालेला आहे. आपल्याला सगळ्यांना, खास करून पत्रकारांना आनंद वाटेल, कारण तो पत्रकारांचा पण खूप जवळचा मित्र आहे. मी अजीव आणि त्याचा सहकारी जो उपमहापौर आहे मार्शल, मार्शल पण एक शिक्षक पण खूप चांगला काम करणारा माणूस, त्या दोघांना शुभेच्छा देतो. ते नक्कीच आपल्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं कामाच्या ते पूर्ण करतील आणि कुठल्याही प्रकारचा आरोप त्यांच्यावर कधी होणार नाही याची मला खात्री आहे. मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. आप्पांना, भाईंना, सर्व ना कार्यकर्त्यांना आणि सर्व बहुजन विकास पक्षाच्या आजी माजी नगरसेवकांना, पदाधिकारी यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक चांगली निवड केली.